होती आहे. आमदार बच्चू कडू यांनी देखील आंदोलनं केलेली आहेत, आमदारांच्या घरावरती आंदोलन होत आहे. आपण कशा पद्धतीने बघताय या?
नक्कीच शेतकऱ्याच्या कर्जमाफीबद्दल शासनाची भूमिका ही अतिशय सकारात्मक आहे. निवडणुकीच्या काळामध्ये जे वचननामा होता त्या वचननाम्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांना आम्ही कर्जमुक्ती देऊ आणि त्यांच्यासाठी वेगवेगळ्या योजनासुद्धा राबवू, कारण या राज्यातला शेतकरी हा समृद्ध झाला पाहिजे, त्याच्या घरामध्ये आनंद निर्माण झाला पाहिजे आणि त्यासाठी दीर्घकालीन काही योजना राबवता येतील का आणि अल्पकालीन काही योजना राबवता येतील का, अशा पद्धतीची भूमिका शासनाची आहे. कॅबिनेट बैठकीमध्ये वारंवार या विषयावर चर्चा झालेली आहे आणि त्या दृष्टीनं पावलं आज सुरू झालेली आहे. आपण पाहिलं तर शेतकऱ्याला पुरेपूर वीज देणं, दिवसा वीज देणं, भरपूर वीज देणं ही सुद्धा आमची कमिटमेंट होती. ती कमिटमेंट आता पूर्ण होण्याच्या दृष्टीनं आम्ही प्रयत्न सुरू केलेले आहे. त्यानुसार शेतकऱ्याला पाणी देणं, मुबलक पाणी देणं ही सुद्धा भूमिका आहे. म्हणून राज्याचे छोटे धरणं असतील, मोठे धरणं असतील, ज्या मोठ्या प्रकल्पात शेवटच्या टोकापर्यंत खरं तर पाणी जात नव्हतं. अनेक कॅनल्स आणि अनेक प्रकल्प आहेत, परंतु सिंचन क्षमता पूर्ण होत नव्हती आणि म्हणून PDNच्या माध्यमातून, लाईनिंगच्या माध्यमातून अशा सर्व प्रकल्पाचं येणाऱ्या काळामध्ये पाणी शेतकऱ्याच्या शेतापर्यंत पोहोचण्याची भूमिकासुद्धा शासनाची आहे. आणि म्हणून अशा अनेक गोष्टी आहेत, म्हणजे वीज देणं, पाणी देणं, चांगलं त्याला बियाणं देणं, त्याला चांगली खतं देणं आणि त्यासोबत त्याला कर्जमुक्त होऊन परत त्याचा मनोबल आणि मनोधैर्य वाढवण्यासाठी शासनाची भूमिका येणाऱ्या काळामध्ये आहे.
तर जलसंधारणाची कामं जी आहेत निधी अभावी ठप्प आहेत.
तर साधारणतः कधीपर्यंत होईल काय?
नमस्कार, मी प्रियांका नागणे, आपल्या मराठी Yojana Yatra या चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक महत्त्वपूर्ण माहिती पाहिली, महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहिला, ज्यामध्ये स्पष्टपणे सांगितलं आहे की शेतकरी कर्जमाफीबद्दल एक अतिशय सकारात्मक भूमिका घेतली जाणार आहे. निवडणुकीच्या काळामध्ये शेतकऱ्यांना आश्वासन दिले होते की कर्जमुक्ती करणार, म्हणजेच वचननामा होता, त्या वचननाम्यामध्ये शेतकऱ्यांना आम्ही कर्जमाफी किंवा कर्जमुक्ती देऊ अशी यासाठी आश्वासन दिले होते व वेगवेगळ्या योजना सुद्धा राबवू असे सांगण्यात आले होते. राज्यातील शेतकरी हा समृद्ध झाला पाहिजे व त्यांच्या घरामध्ये आनंद निर्माण झाला पाहिजे, त्यासाठी दीर्घकालीन काही योजना राबविण्यात येतील असे माहिती त्यांनी सांगितले आहे. शेतकऱ्यांच्या पूर्ण जे काही योजना आहेत त्या राबविल्या जातील व आपत्कालीनमध्ये या योजना नक्कीच उपयोगी पडतील अशी सुद्धा माहिती सांगितली आहे व कॅबिनेटमध्ये नक्कीच याबद्दल काही ना काही इथे शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्यासाठी प्रयत्न सुरू आहे व शेतकऱ्यांना लवकरच इथे शासन निर्णय घेतला जाईल व कर्जमुक्ती करण्यात येईल अशी माहिती सांगण्यात आली आहे. महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, पुढे जाऊन शेतकऱ्यांना नक्कीच कर्जमाफी होईल असे आश्वासन देत आहेत व लवकरच शेतकरी बंधू शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार का नाही. नुकतेच आता बच्चू कडूंनी सुद्धा आंदोलन पुकारले होते. आंदोलन सुरू आहे की शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावे, निराधारांना आधार मिळावा पण शेतकऱ्यांबद्दल काही कर्जमाफीबद्दल चिन्ह दिसत नाहीत. पण आता सगळीकडून अशा बातम्या येत आहेत की सकारात्मक भूमिका राबविली जात आहे किंवा सकारात्मक भूमिका दिल्या जात आहे की शेतकरी कर्जमाफीबद्दल भूमिका अशी आहे की अतिशय सकारात्मक आहे व निवडणुकीच्या काळांमध्ये वचननामा होता, त्या वचननाम्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांना आम्ही कर्जमुक्ती देऊ, त्यासाठी वेगवेगळ्या योजना राबविल्या अशी सुद्धा माहिती समोर आली आहे.